नमस्कार, आज आपण पिवळं रेशन कार्ड, केसरी रेशन कार्ड आणि व्हाईट रेशन कार्डबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, तुम्ही जेव्हा विभक्त रेशन कार्ड करत असता, बघा तुमच्या पिवळ्या रेशन कार्डमध्ये दहा मेंबर असेल, बारा मेंबर असेल किंवा पंधरा मेंबर असेल, असे भरपूर रेशन कार्ड आहे मित्रांनो. अ- असे रेशन कार्ड तुम्हाला कुठे मिळणार आहे? ग्रामीण भागामध्ये. ग्रामीण भागामध्ये तुम्हाला वीस मेंबरपर्यंत पिवळं रेशन कार्ड मिळणार आहे. आता पिवळं रेशन कार्डवरती जो लाभ मिळत असतो आपल्याला आपल्याला माहीत आहे लाभ किती मिळतो आणि एका कॅन्डिडेटला किती लाभ मिळतो हे सर्व आपल्याला माहीत असतं. आता आपला तुमचं जर लो लग्न झालं असेल, लग्न झाल्यानंतर तुम्हाला तुमचं अ, रेशन कार्ड विभक्त करायचं आहे. आता विभक्त करण्यासाठी आपल्याला काही प्रोसेस असेल, ती प्रोसेस सर्व डिटेल तुम्हाला मी माहिती देतो या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा मित्रांनो, जास्तीत जास्त तुमचे नातेवाईक असेल, मित्र असेल किंवा तुमचे कोणी ओळखीचं असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि या ठिकाणी खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल, या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला कोणतंही व्हिडिओचे नोटिफिकेशन मिस होणार नाही आणि तुम्हाला तुमच्यापर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आता रेशन कार्ड आपल्याला विभक्त करायचं. सपोज आपल्या रेशन कार्डमध्ये, पिवळ्या रेशन कार्डमध्ये, पिवळा म्हणजे B P L below poverty line, या रेशन कार्डमधून आपल्याला विभक्त करायचं. हा प्रॉब्लेम सर्वात जास्त कोणाला असतो? खेडेगावामध्ये जे लोक आहेत त्यांना जास्त प्रॉब्लेम असतो, त्यांच्यासाठी सर्वात हा महत्त्वाचा व्हिडिओ असेल. तर बघा, आपल्याला आपल्या रेशन कार्डमध्ये बारा मेंबर असेल किंवा पंधरा मेंबर असेल, फॉर एक्झाम्पल पंधरा मेंबर असेल, आपल्याला आपलं लग्न झालं आहे, लग्न झाल्यानंतर आपल्याला विभक्त करायचं आहे रेशन कार्ड. आता या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होतो, प्रत्येक रेशन कार्ड धारकांना एक प्रश्न निर्माण होत असतो. तर बघा, जेव्हा आपण पिवळ्या रेशन कार्डमधून बाहेर पडतोय, बाहेर पडल्यानंतर आपल्याला आपलं विभक्त रेशन कार्ड कोणतं तयार होणार आहे? केसरी, व्हाईट, पिवळं या तिघांपैकी कोणतं रेशन कार्ड आपलं तयार होणार आहे हा प्रश्न सर्वांना पडत असतो. आता तुम्हाला मी या ठिकाणी क्लिअर करून देतो. जेव्हा आपण पिवळ्या रेशन कार्डमधून बाहेर पडतो, नंतर आपल्याला जेव्हा आपलं विभक्त रेशन कार्ड तयार होते तर आपल्याला केसरी रेशन कार्ड दिलं जातं मित्रांनो. आता केसरी रेशन कार्ड का दिलं जातो? जेव्हा आपण विभक्त करत असतो तेव्हा आपल्याला आपलं इन्कम सोर्स, आपल्या वर्षाची इन्कम, इन्कम सर्टिफिकेट आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करावं लागतं. तर आपल्याला जेव्हा आपण इन्कम सर्टिफिकेट सबमिट करतो तेव्हा आपल्याला सर्व काही इन्कम सर्टिफिकेटवरती जेवढं त्या ठिकाणी इन्कम असेल त्यानुसारच आपलं त्या ठिकाणी आपलं रेशन कार्ड तयार हो होत असतो. आता बघा, आपण जेव्हा पिवळ्या रेशन कार्डमधून बाहेर पडले तर आपल्याला पिवळंच रेशन कार्ड मिळणार आहे का? नाही, तर तुम्हाला केसरी रेशन कार्ड मिळणार आहे मित्रांनो. आता बी पी एल आपण पिवळ्या रेशन कार्डमध्ये जेवढा लाभ घेत होतो होतो तेवढा लाभ आपल्याला केसरी रेशन कार्डमध्ये द्वारे मिळणार आहे का? तेवढं लाभ मिळत मिळत नाही मित्रांनो.
त्या ठिकाणी काय होतं, थोडं कमी होऊन जातं. जेवढं आपल्या पिवळ्या रेशन कार्डमधून आपल्याला लाभ मिळत होतं तेवढं आपल्याला केसरी रेशन कार्डमधून कमी होणार आहे. आता केसरी रेशन कार्ड का देण्यात देण्यात आले? आता पिवळं रेशन कार्डचं काय? कारण आपण पिवळ्या रेशन कार्डमधून बाहेर आलो आणि आपल्याला केसरी रेशन कार्ड आपल्या हातात देऊन दिले, तर आपल्याला आता काय करायचं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आपल्याला पिवळ्या रेशन कार्डमध्ये कन्वर्ट करायचं आहे, तर हा प्रश्न सर्वांना पडला असतो. तर आपल्याला पिवळ्या रेशन कार्डमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला काही प्रोसेस नसते, केसरी रेशन कार्डमध्येच तुम्हाला थांबावं लागणार आहे. किती वर्ष? चार वर्ष पाच वर्षेपर्यंत तुम्हाला केसरी रेशन कार्डमधूनच तुम्हाला लाभ घे घेता येणार आहेत आणि केसरी रेशन कार्डच तुमच्याकडे असेल. जरी तुम्ही पिवळ्या रेशन कार्डमधून बाहेर पडला असेल तरी तुम्हाला केसरी रेशन कार्डद्वारेच लाभ मिळणार आहेत, केसरी रेशन कार्ड तुम्हाला दिले जाणार आहेत. आता केसरी रेशन कार्ड हे ऑटोमॅटिक चार ते पाच वर्षानंतर आपलं बी पी एल म्हणजे बिलो पॉवर्टी लाईन या रेशन कार्डमध्ये कन्वर्ट होतं मित्रांनो. तेव्हाही आपल्याला इन्कम सर्टिफिकेट आपल्याला सबमिट करावं लागतं. आपलं इन्कम सोर्स, आपलं जे काही असेल इन्कम सोर्सचं ते आपल्याला सबमिट केल्यानंतरच आपण पिवळ्या रेशन कार्डमध्ये येऊ शकतात. आता व्हाईट रेशन कार्डचं तुम्हाला मी सर्व मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, व्हाईट रेशन कार्ड कोणाचं असतं, केसरी रेशन कार्ड कोणाचं असतं, पिवळं रेशन कार्ड कोणाचं असतं, हे सर्व तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती दिली होती. तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल रेशन कार्डबद्दल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा, तुमचं प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल किंवा तुमचं काही पेंडिंगला असेल. एक गोष्ट लक्षात ठेवायचं मित्रांनो, सर्वात एक गोष्ट आहे, रेशन कार्डमध्ये जे नावं असतात, आपले मेंबरचं नाव आहे, आपले कोणी ओळखीचं सॉरी कोणाचंही नाव असेल त्या ठिकाणी सरनेममध्ये किंवा स्वतःचं नावमध्ये किंवा फादरचं नावमध्ये कुठेतरी स्पेलिंग मिस्टेक मिस्टेक असते. आता इथे भरपूर प्रॉब्लेम येतो. आता इथे प्रॉब्लेम येत नाही, आपण जेव्हा रेशन आपण लाभ घेत असतो तेव्हा आपल्याला ते कुठेच प्रॉब्लेम येत नाही. कोणत्या ठिकाणी आपल्याला प्रॉब्लेम येतो, जेव्हा आपल्याला एखाद्या योजनेमध्ये आपल्याला रेशन कार्ड सबमिट करायचं आहे. सपोज आपण आपल्याला पाच लाखापर्यंत आपल्याला फ्री ट्रीटमेंट आहे, तर पाच लाखाचं लाभ घ्यायचं असेल तर आपल्याला रेशन कार्डसुद्धा त्या ठिकाणी सबमिट करावं लागतं. आता रेशन कार्ड सबमिट केल्यानंतर त्या ठिकाणी जो कॅन्डिडेट आहे ते कॅन्डिडेटला हॉस्पिटलमध्ये भरती केले, भरती केल्यानंतर त्याच त्याचं नाव जर त्या ठिकाणी मिस्टेक असेल सरनेममध्ये असेल किंवा त्याच्या नावामध्ये किंवा त्याच्या फादर नावामध्ये, तर त्या ठिकाणी तो रेशन कार्ड एक्सेप्ट केला जात नाही, हे लक्षात ठेवायचं. तर रेशन कार्डवरती व्यवस्थित चेक करायचं. जर तुमचं त्या ठिकाणी मिस्टेक असेल तर तुम्ही रेशन कार्ड दुकानदारांना तुम्ही त्या ठिकाणी अवेअरनेस करू शकता, त्यांना अर्ज देऊ शकतात. त्या ठिकाणी होत नसेल तर तुम्ही पुरवठा अधिकारी आपल्या तहसील किंवा डिस्ट्रिक्ट लेवलला जाऊन तुम्ही तुमचं नाव सर्व काही तुमच्या मेंबरचं सर्व डिटेल आहे ते ॲक्युरेट करून घ्यायचं आहे. मिस्टेक असेल तर रेक्टिफाय करून घ्यायचं आहे मित्रांनो, हे सर्व रेक्टिफाय करून ठेवायचं आहे. एखाद्या वेळेस एखाद्या वेळेस काय होतं, आपल्याला इमर्जन्सीमध्ये लागतं रेशन कार्ड, तेव्हा आपल्याला जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये सबमिट करतो तेव्हा आपलं रेशन कार्ड त्या ठिकाणी एक्सेप्ट केलं जात नाही. नंतर काय होतं, आपल्याला जेव जेवढे आपल्याला मेडिकल जो खर्च येत असेल, जेवढं काही आपल्याला त्या ठिकाणी पैसे लागले ते पैसे आपल्याला आपल्या घरून द्यावं लागणार आहेत. तर तुम्हाला जर या योजनेचं जे पाच लाखाचं ट्रीटमेंट आहे, जे आपल्याला सर्व भारत सरकारने जी योजना तयार केली आहे मेडिकलचं सर्व काही, ते जर त्याची तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर तुमचं रेशन कार्ड हे ॲक्युरेट करून घ्यायचं आहे, रेक्टिफाय करून घ्यायचं आहे, तुमचं सर्व मेंबरचं नाव सर्व काही. बघा, कोणालाच वेळ सांगून येत नाही मित्रांनो, कोणाला कधी काय होतं हे सांगता येत नाही. तर तुम्ही आत्ताच करून घ्यायचं, नंतर काय वाटतं तुम्हाला, नाही आज नाही उद्या, उद्या नाही परवा, असं करून करून ते काय होतं आपलं रेशन कार्ड त्या ठिकाणी तसंच राहून जातं. माझं स्वतः अनुभव अनुभव आहे मित्रांनो, कारण हॉस्पिटलमध्ये जाताना जेव्हा आपल्याला समजतं की आपल्या रेशन कार्डमध्ये ज्या मेंबरचं आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे त्याच मेंबरचं त्या ठिकाणी नाव चुकीचं आहे, असं जर पाहिल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी रेशन कार्ड ॲक्सेप्ट केलं नाही करत नाही, हे माझा स्वतःचा अनुभव आहे. तर तुम्ही सर्व काही तुमची डिटेल आहे तीच रेशन कार्डमधली सर्व डिटेल तुम्ही ॲक्युरेट करून घ्यायचं आहे, रेक्टिफाय करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता खेडेगावाचा प्रश्न आहे. बघा, सर्वात आधी आपल्याला खेडेगावामध्ये रेशन कार्ड दुकानदार जो दुकानदार असतो, रेशन दुकानदार असतो, तो रेशन दुकानदार आज ग्रामीण भागामध्ये असे भरपूर मी किस्से पाहिले की रेशन त्यांना बरोबर मिळत नाही, त्यांना त्यांना लाभसुद्धा वेळोवेळ बरोबर मिळत नाही किंवा काही रेशन दुकानदार तर दोन दोन तीन तीन महिने रेशनच देत नाही, तरीसुद्धा त्या गावामध्ये कोणीही आवाज उठवत नाही, कारण ते त्या ठिकाणी दादागिरी असते मित्रांनो. तर मित्रांनो, रेशन कार्ड जर जर रेशन कार्ड जर तुम्हाला जर तक्रार करायचं असेल, तुम्हाला लाभ मिळत नसेल तर त्या ठिकाणी दोन ऑप्शन देण्यात आले, एक ऑफलाईन पण आहे आणि एक ऑनलाईन पण आहे. आता आपण काय करायचं, जर तुम्हाला सिक्रेटमध्ये तुमचं रेशन कार्ड दुकानदारांचं तक्रार करायचं असेल तर तुम्ही तुमच्या घरी बसून मोबाईलद्वारे ऑनलाईन तुम्ही तक्रार करू शकतात. रेशन दुकानदाराचं नाव, रेशन रेशन दुकानदाराचं नंबर हे सर्व त्या ठिकाणी सबमिट करावं लागतं. हे सर्व कलेक्शन करून घ्यायचं आहे. तुमच्या गावामध्ये असेल ते सर्व तुम्ही डिटेल घेऊन घ्यायचं आहे. डिटेल घेतल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही काय करायचं आहे, वेबसाईट आहे महाफूड वेबसाईट, या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्या ठिकाणी तुम्हाला तक्रार निवारण असं वेबसाईट तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही सर्व काही डिटेल द्यायचे आणि तुम्हाला काय रिझन आहे, कशासाठी तुम्ही तक्रार करताय ते सर्व त्या ठिकाणी तुम्हाला टाईप करावं लागणार आहे. हे सर्व टाईप केल्यानंतर तुम्ही काय करायचं, सेंड करून द्यायचं. सेंड केल्यानंतर पंचेचाळीस दिवस दिवसात तुम्हाला रिस्पॉन्स मिळणार आहे आणि तुम्हाला जे ॲक्नॉलेजमेंट सर्टिफ ते नंबर मिळणार आहे. जेव्हा तुम्ही तुमचं तक्रार अर्ज सबमिट करणार आहे तेव्हा तुम्हाला एक ॲप्लिकेशन नंबर मिळेल. ते ॲप्लिकेशन नंबर तुम्ही एका पेजवरती लिहून घ्यायचं आहे, कारण आपल्याला काय होतं, जेव्हा आपलं जे अर्ज आहे ते आपली आपल्या अर्जाचे ॲप्लिकेशनचं कुठपर्यंत प्रोसेस आलं आहे ते आपल्याला ते ॲप्लिकेशन नंबर फिलअप करून आपण त्या ठिकाणी ट्रॅक करू शकतो. या पद्धतीने आपण रेशन दुकानदाराविरुद्ध आपण तक्रार करू शकतो मित्रांनो. आता एक तुम्हाला कन्झ्युमर नंबर बघा, जर तुमच्याकडे रेशन कार्ड डायरेक्ट हरवलं असेल, तुमच्याकडे झेरॉक्स पण नसेल, तुमच्याकडे रेशन नंबरसुद्धा नसेल, काहीच नसेल तुमच्याकडे, तर तुम्हाला काय करायचं आहे, सरळ तुम्ही तुमच्या गावामध्ये तुमचं कोणत्या रेशन कार्ड दुकानदार असेल तुमचं त्या ठिकाणी तुमचं एरियामध्ये असेल तर त्या रेशन दुकानदाराम त्या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही त्यांचं मस्टर बघायचं आहे, मस्टर त्यांना सांगायचं की आमचं रेशन कार्ड हरवलं, रेशन कार्ड नंबर हवं किंवा आमचं नवीन रेशन कार्ड आम्हाला डुप्लिकेट रेशन कार्ड तयार करून द्या, असं तुम्ही त्या ठिकाणी रिक्वेस्ट करू शकता. जर ते ऐकत नसेल तर तुम्ही काय करायचं, तुम त्या ठिकाणी कन्झ्युमर नंबर मागायचं आहे. मस्टरमधून तुम्ही काय काय करायचं, कन्झ्युमर नंबर मागितल्यानंतर डायरेक्ट तुम्ही कुठे जायचं आहे, तहसील तहसील वरती जायचं आहे, तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी जो धान्य पुरवठा अधिकारी असेल किंवा त्या ठिकाणी होत नसेल तर डिस्ट्रिक्ट लेवलला जायचं, त्या ठिकाणी तुमचं कन्झ्युमर नंबर कन्झ्युमर नंबर द्यायचे. त्या ठिकाणी कन्झ्युमर नंबर बघून ते ऑनलाईन बघतील आणि तुमचं त्या ठिकाणी रेशन नंबर असेल, तुमचं सर्व काही रेशन असेल, तो रेशन कार्ड तुम्हाला डाउनलोड करून देतील. या पद्धतीने तुम्ही रेशन कार्डसुद्धा तयार करू शकता. आता असे भरपूर खेडेगावामध्ये आहे मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल का माहीत आहे हे कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघा मित्रांनो, मी असं स्वतः पाहिलं आहे की आजपर्यंत जे गरीब कुटुंब आहे, जे खूप मोलमजुरी करून खात आहे, त्यांच्याकडे आधार कार्ड नाही मित्रांनो. बघा आता सर्व देशामध्ये जर आधार कार्ड लागू केले, सर्व लहान जे मजदूर आहेत त्यांच्याकडे आधार कार्ड नाही मित्रांनो. त्यांचे कुटुंबाचं पूर्ण आधार कार्ड नाही. त्यांचे वडील असेल, त्यांची आई असेल, त्यांचे मुलगा असेल, त्यांची सून असेल, त्यांचे मुलाचं मुलं असेल, हे त्यांचं आधार कार्ड नाही मित्रांनो. असं भरपूर किस्से पाहिले मी, असं भरपूर कुटुंब पाहिले की त्यांच्याकडे आधारच कार्ड आधार कार्ड नाही. तर आता यांचं सोल्युशन काय आहे, तर बघा तुमच्याकडे आधार कार्ड नसेल त्यांच्यासाठी मी एक त्यांच्यासाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला काय करायचं, तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल तर काय करायचं, तुम्हाला एक सोपी पद्धत आहे. रेशन कार्ड तुम्हाला तुमचं का तयार झालं नाही, कारण कारण तुमच्याकडे बर्थ सर्टिफिकेट नाही, तुमच्याकडे प्रूफ नाही, त्याच्यामुळे तुमचं रेशन सॉरी तुमचं आधार कार्ड तयार होत नाही. तर आधार कार्ड का तयार होत नाही, आता आपल्याला काय करायचं आहे, मेडि गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आपल्याला मेडिकल सर्टिफिकेट घ्यायचं आहे. आपल्याला आधार कार्ड तयार करण्यासाठी आपलं मेडिकल सर्टिफिकेट घ्यायचं आहे. मेडिकल सर्टिफिकेट मिळाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आधार सेंटरवरती जायचं आहे, आधार ॲप्लिकेशन घ्यायचं आहे, फोटो लावायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन आपला आधार तयार करून घ्यायचं आहे. आता आधार सेंटरवरती गेल्यानंतरही तुम्हाला त्या ठिकाणी असं म्हणतील की पाचशे, हजार, दोन हजार, तीन हजार, पाच हजार रुपये घेणारे सुद्धा आधार सेंटर आहे.
तर त्यांना देऊ नका. त्या ठिकाणी समोर तुम्हाला पोस्टर दिसेल. आधार सेंटरवरती गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला भिंतवरती बघायचं आहे. त्या ठिकाणी सर्व रेट लिहिलेला असतो. आधार अपडेट करण्याचा, आधार नवीन तयार करण्याचा, सर्व काही त्या ठिकाणी किती रुपये द्यावा लागते हे सर्व त्या ठिकाणी माहिती दिली असते. भिंतवरती एकदा त्या ठिकाणी नजर टाकायचं आहे. नाहीतर काय होतं, तुम्ही डायरेक्ट तिथे बसून जाता, आधार तयार करून द्या, दोन हजार रुपये दिलं, बाहेर घरी येऊन जातात. तर सर्व सर्वात आधी हे सर्व बघायचं आहे. आता सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे रेशन कार्ड. रेशन कार्ड धारकांसाठी ही महत्त्वाची माहिती आहे आणि जास्तीत जास्त तुमचं नातेवाईक असेल, मित्र असेल त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.